Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
नाशिक इथल्या एका इन्स्टिट्यूटमध्ये नर्सिंगचा कोर्स करत असलेली 16 वर्षीय तरुणी मालेगावच्या हॉस्पिटलमध्ये नर्सिंगची प्रॅक्टिस करीत होती. दिनांक 12/7/2025 रोजी रात्री 8 वाजता नेहमीप्रमाणे सदर तरुणी हॉस्पिटलमध्ये नर्सिंग प्रॅक्टिससाठी गेली असता पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास मोहम्मद अथर खुर्शीद अहमद यानं तिला हॉस्पिटलच्या बाहेर नेत मोबाईलवर एक फोटो दाखवून ब्लॅकमेल करीत बळजबरीनं तिच्यावर अत्याचार केले. नंतर सदर तरुणी घाबरून तिच्या रूमवर गेली. घडलेला प्रकार तिनं तिच्या रूममेट्स अर्थात मैत्रिणींना सांगितला. तसंच फोनवरून देखील घरी सांगितल्यानंतर छावणी पोलीस ठाण्यात धाव घेत तिनं गुन्हा दाखल केला. संशयित आरोपी मोहम्मद अथर खुर्शीद अहमद याच्यावर पोलिसांनी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला. त्याला अटकही करण्यात आली. या आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणीही मालेगावकरांनी धरली असून वैद्यकीय क्षेत्रात कामं करणाऱ्या डॉक्टरांनी देखील या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पुढील काळी खबरदारी घेणं आवश्यक आहे.
Daksh police news.
Malegaon.